आपल्या रोजच्या आहारातील महत्त्वाचा घटक म्हणजे भाज्या आणि सध्याच्या घडीला दररोज ताज्या, स्वच्छ आणि कीटकनाशक विरहित भाजीपाला मिळणं हे दुर्मिळ झालंय. दररोज ताज्या भाज्या मिळत राहाव्या यासाठी येत्या खरीप हंगामात आपल्या शेताच्या थोड्या भागात किंवा घराच्या अंगणात परसबागेचा नक्की विचार करा. त्यासाठी परसबागेचं नियोजन कसं करायचं, परसबागेत कोणती पिके घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. परसबागेचं नियोजन करत असताना सर्वात पहिल्यांदा परसबागेसाठी जमीन तयार करावी. सुपीक जमीन असेल तर चांगलंच आहे, पण समजा जमीन जर हलकी असेल तर वरचा 15-20 सेंटीमीटरचा थर गाळयुक्त मातीने भरून घ्यावा. परसबागेसाठी पाणी जर नसेल तर सांडपाण्यावर सुद्धा परसबागेचं उत्तम नियोजन करता येतं. वर्षभर पाणी उपलब्ध असेल तर उन्हाळ्यात देखील परसबागेद्वारे वर्षभर विविध भाजीपाला उपलब्ध होऊ शकतो. परसबागेची जमीन तयार झाल्यानंतर बागेला कुंपणाची सोय करावी. तारेचं कुंपण केल्यास त्यावर वेलवर्गीय भाज्यांची लागवड करता येते. सजीव कुंपणाचा विचार केल्यास मेहंदी, करवंदाचा विचार करावा. सर्वसामान्यपणे घराच्या उत्तरेला जास्त काळ सावली राहते. या भागात सावली येणाऱ्या पालेभाज्यांची लागवड करावी. पूर्व, पश्चिम आणि दक्षिणेकडील भागाला बराच काळ सूर्यप्रकाश आणि उबदार तापमान मिळते. या ठिकाणी फळझाडे आणि फळझाडांची लागवड करावी, जेणेकरून वारा प्रतिरोधके म्हणून ही फळझाडे उपयोगी पडू शकतात. पालक, आंबट चुका, कोथिंबीर, चाकवत यासारख्या पालेभाज्यांची लागवड सरी वरंब्यावर, टोमॅटो, मिरची, वांगी ह्या पिकात आंतरपीक म्हणून सुद्धा करता येते. मुळा, गाजर, बीट यासारखी मूळवर्गीय भाजीपाल्याची पिके वाफ्यांमध्ये जे वरंबे असतात त्या वरंब्यावर घेता येतात. फळभाजीच्या रोपांची लागवड साधारणतः सायंकाळी करावी. सेंद्रिय खतांचा जास्तीत जास्त वापर करावा. कीड रोग नियंत्रणासाठी जैविक कीटकनाशकांचा उपयोग करावा. परसबाग लागवडीचं नियोजन करताना खरीप हंगामात वांगी, टोमॅटो, मिरची, भेंडी, गवार, चवळी, दोडका, कारली, काकडी, दुधी भोपळा, पालक, राजगिरा, मेथी, कोथिंबीर, शेपू, पोकळा यासारखी पिके घ्यावीत. रब्बी हंगामात टोमॅटो, पालक, राजगिरा, मेथी, कोथिंबीर, शेपू, वांगी, मिरची, फुलकोबी, गाजर, बीट, कांदा, लसूण, बटाटा, मुळा यासारखी पिके घ्यावीत. तर उन्हाळी हंगामात भेंडी, चवळी, गवार, वांगी, टोमॅटो, घेवडा, भोपळा, कारली, काकडी, पालक या भाज्यांची लागवड करावी. एकाच प्रकारची भाजी न लावता 4 ते 5 प्रकारच्या भाज्यांची लागवड करावी. परसबागेत लागवडीसाठी बियाणे खूप कमी प्रमाणात लागते. विविध भाज्यांचे बियाणे तुम्हाला कृषी सेवा केंद्रावर किंवा तुमच्या भागातील कृषी विज्ञान केंद्रामध्ये अगोदर मागणी नोंदवल्यास खात्रीचे संपूर्ण बियाणे किट उपलब्ध होऊ शकते. तर काही भाजीपाल्याचे बी घरच्या घरी तयार देखील करता येतात. अशा प्रकारे दैनंदिन आहारात लागणाऱ्या फळे आणि भाज्यांची घरच्या घरी लागवड केल्यास ती विकत घ्यावी लागत नाही आणि बाहेरील कीटकनाशक फवारलेली महागडी फळे व भाजीपाल्यापासून होणारे दुष्परिणाम टाळून पैशांची बचत होते. त्यासोबतच आपल्या कुटुंबाला ताज्या आणि उत्तम प्रतीच्या भाज्या आणि फळे मिळतात. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.